आळते जिल्हा परिषद मतदारसंघात काही महाडीक गटाच्या कार्यकर्त्यांनी आम्ही महायुतीचा प्रचार करणार नाही असा काल खुलासा केला. याबाबत आपण नेमकं काय सांगाल?
हे फार चुकीचं वक्तव्य केलं गेलं आहे. खरं तर ह्या जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक साहेब, खासदार मुन्ना महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, आपल्या जिल्हा परिषदेच्या पूर्व अध्यक्षा शौमिका महाडिक वहिनी ही आणि आपले जिल्ह्याचे भाजपचे वरिष्ठ नेते हळवणकर साहेब, ह्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखालीच ही माझी उमेदवारी फायनल होत आहे आणि त्यांचे आशीर्वाद माझ्याशी पाठीशी असल्यामुळंच ही उमेदवारी माझी फायनल झाली आहे आणि त्यामुळं त्यांचे कार्यकर्ते ही माझी अगदी 100% साथ देतील, ह्याच्याबद्दल मला काही तमा बाळगण्याची गरजच नाही. Thank you.
तुम्ही आता कुठले सावकार?
सावकारांचे.
लय बोलाय नाही सावकारांची.